तिथे एक भुयार आहे मागं.
माग हां.
त्या भुयारात जर गेलं ना तर मग ते आलेच नाही माणसं.
हां हां. गेलेले कोण तिथं?
हा, मग पूर्वी काळात नवरा नवरी असेल गेले तर तसेच गेले.
म्हणतं हा. डायरेक्ट खाली.
हा, मग तिथून पुढे ते बंदच झालं. मग तिथून पुढे महिमा सुरू झाली.
भुयारामध्ये गेलेलं लग्नाचं अख्खं वऱ्हाड आणि हे पौराणिक मंदिर, हीच कथा जाणून घेण्यासाठी आजचा प्रवास असणार आहे.
माझ्या मागे तुम्ही बघू शकता, खूप छान असं हिरवगार आहे.
अडवळणी अशा डोंगर वाटेतून रस्ता शोधत थोडीशी मेहनत करत आमचा आजचा प्रवास सुरू झाला.
आणि इकडे बघा यांची काय मस्ती चालू आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत.